हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
पण आम्हाला एक विनंती आहे का जर आमदार साहेबांनी आम्हाला पाण्यासाठी जर पैसे दिले दुरुस्तीसाठी तर खूप बरं होईल. कारण
ची जो परिसर आहे धानसा वैतरणा आणि भातसा, मध्य वैतरणा आणि उच्च वैतरणा या खर्डी विभागामध्ये मोडतात आणि एकही शब्द ह्या आमदारांनी दोन्ही आमदारांनी बोलावं नाही, ही अतिशय लांछनपद गोष्ट आहे. ज्या वेळेला शेतकरी तुम्ही वाचवाल आणि त्यावेळेला तुमच्या बाजारपेठेमध्ये असा हिरवागार तुम्हाला भाजीपाला दिसेल, हे नाकारता येणार नाही. आणि त्या त्याच्यापासून आज खर्डी विभाग हा बाजूला फेकलेला आहे, त्याची अतिशय या शेतकऱ्यांना खंत वाटते. ज्या
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आणि ग्रामपंचायत दळखण यांच्या माध्यमातून आज आपल्याकडे आठवडी बाजार दळखण ग्रामपंचायतीला भरवण्याची सुरुवात झालेली आहे. खरं तर जगदीश पवार हे मला दोन महिन्यापूर्वी भेटले आणि त्यांच्याशी चर्चा केली.
दरोडा साहेब, दरोडा साहेब,
त्याच्यानंतर अनिल निचेरे साहेब ग्रामपंचायतीला आले, स्वच्छता स्वच्छ भारत मिशन याच्या संदर्भात ते आले, त्यावेळेस त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी काम खूप फास्ट असं केलं सर्वांनी. आणि कृषी उत्पन्न समिती बाजाराचे कर्मचाऱ्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो का त्यांनी वारंवार दळखण ग्रामपंचायतीला व्हिजिट देऊन आणि आमची मागणी हे ती पूर्ण केली आणि प्रत्येक वेळ त्यांनी सहकार्य केलं. आठवडी बाजार भरवण्याचं कारण एकच होतं का बाजूला खर्डी ग्रामपंचायत पण आहे, त्यांच्याकडे बाजार भरतो, पण आमच्या दळखणमध्ये स्टेशन लगत असताना सुद्धा मार्केट एवढा कमी असायचा आणि कुठेतरी वाटलं असं का आपल्याला जर दळखण ग्रामपंचायतमध्ये जर बाजार भरला तर आपल्याकडे लोकसंख्या वाढेल आणि गावाची उन्नती सुद्धा येईल. व्यापार जर आला तर लोक खूप राहायला येतात आणि त्याच्यामधून जागेचा भाव सुद्धा आमच्याकडे वाढतो. कारण इथं दळखण ग्रामपंचायतमध्ये साधारणतः विचार केला तर दोन हजार एन ए प्लॉट आहेत, ते एन ए प्लॉटमध्ये अजून लोक राहायला आले नाही, कारण पाण्याची आम्ही पूर्तता करू शकत नाही, फक्त गावासाठीच केलेली आहे. पण आम्हाला एक विनंती आहे का जर आमदार साहेबांनी आम्हाला पाण्यासाठी जर पैसे दिले दुरुस्तीसाठी तर खूप बरं होईल. कारण आमची योजना आता पंधरा वर्षापूर्वी झालेली आहे, आज ती दुरुस्ती लायक आलेली आहे. खरं तर पाणी योजना जर असली तरच गावाचा विकास होतो, नाहीतर गावाचा विकास होतच नाही. कारण गेले पंधरा वर्षापूर्वी आमची गावाची परिस्थिती जर बघितली तर त्यावेळेस गावामध्ये टंचाई होती, पण नंतर गावाची ज्यावेळेस योजना राबवली गेली तर राबवल्यानंतर गावाचा विकास झाला.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी शेतकरी, व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी म्हणजे हितकारक असलेली बाजारपेठ सुरू केलेली आहे. काय सांगाल आपण?
आता या मंगलमय वातावरणामध्ये आणि एक मंगलमय ग्रामपंचायत आणि इथे भूतकाळाचे मंगलमय कार्यकर्ते शिवराम बापा मस्कर, नामदेवबुवा सरखोत, पुंडलिकबुवा असतील, रघु अण्णा असतील, यांना मी शेतकरी ह्या नात्याने आम्हाला इथे एक याची येण्याची संधी मिळाली, यांना वंदन करून आणि या ग्रामपंचायतीचा वसा आणि वारसा त्यांच्या पाठोपाठ चालवणारे आणि एक धाडशी निर्णय घेणारे आणि ही सर्व संपूर्ण ग्रामपंचायतीची टीम, तुमचा मोकाशी असो, तुमचे तुकाराम पाटील असो, तुमचे दिगंबर मस्कर असो, यांना मी खरीच धन्यवाद देतो. आणि मगापासून यांचं ह्या कार्यकर्त्यांचं ओहापोह चाललेलं आहे, पण ह्या आमच्या बाप्पांचं इतकं कार्य मोठं आहे का त्यांनी देशावर या ग्रामपंचायतीचं नाव कोरलं, महाराष्ट्राच्या राजधानीवर हे नाव कोरलं, पण त्यांना सगळ्यांचंच या कार्यकर्त्यांना बाप्पांचं विसर पडलो, त्याच्याबद्दल आधी मी खंत व्यक्त करतो. आणि या बाजारपेठ इथे निर्माण केल्याबद्दल मी सर्वांनाच या ग्रामपंचायतीला धन्यवाद असं देतो. पण ज्या वेळेला आजी माजी आमदारसुद्धा इथे येऊन गेले आणि सत्ता ज्या खर्डी विभागाची आहे मुंबईच्या ह्या राजधानीवर, ही नाकारता येणार नाही. ही खर्डीची जो परिसर आहे, धानसा वैतरणा आणि भातसा, मध्य वैतरणा आणि उच्च वैतरणा या खर्डी विभागामध्ये मोडतात आणि एकही शब्द ह्या आमदारांनी दोन्ही आमदारांनी बोलावं नाही, ही अतिशय लांछनपद गोष्ट आहे. ज्या वेळेला शेतकरी तुम्ही वाचवाल आणि त्यावेळेला तुमच्या बाजारपेठेमध्ये असा हिरवागार तुम्हाला भाजीपाला दिसेल, हे नाकारता येणार नाही. आणि त्या त्याच्यापासून आज खर्डी विभाग हा बाजूला फेकलेला आहे, त्याची अतिशय या शेतकऱ्यांना खंत वाटते. ज्या वेळेला शेतकऱ्यावर अनेक संज्ञा इथं लागलेले गेलेले आहेत आणि शेतकरी आज मरून गेलेला आहे आणि मरणाच्या वाटेवर तो उभा आहे आणि यांना वाचवायचं जर असेल तर पस्तीस सेशनच्या माध्यमातून, तुमच्या वनाच्या माध्यमातून, तुमच्या अनेक समस्यांच्या माध्यमातून, तुमचा हा समृद्धी असो, तुमचा पाण्याचा व्यवसाय असो, तुमचे रस्ते असो, कुठलाही विषय जर असला तर खर्डी भागाचा बिमोडच करून क-, ते करण्याचा ठरवलेलं आहे. ही अतिशय दुःखाची बाब आहे. आणि मी तुम्हाला जरूर विनंती करतो का आमचा हा जी खंत ही तुम्ही ह्या तुमच्या याच्या मा चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही मंत्रालयामध्ये, तुम्ही देशाच्या राजधानीमध्ये पोचवाल का खर्डी विभाग कसा वाचवता येईल आणि हे शेतकरी कसे बाजारपेठमध्ये जिवंत राहतील आणि दिसतील याची आम्हाला खंत वाटते आणि वाचतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.